सर्व बारा उमेदवारांना माझी कळकळीची विनंती आहे आणि तुम्ही मग कोणालाही उमेदवारी भेटो, त्या उमेदवारांना आपल्या जन्म दिलेल्या मायबापाची शपथ खाऊन मी काँग्रेसचा पक्का आहे म्हणून म्हणतो. हे बघायला कारण का तुमचा पूर्ण जादूचा फिरतात.
गट जिंकवायचे आहे.
पहिल्या काळात झाले ते आता कलक झालंय. हो, तुम्हाला काय झालं, तुम्ही मायबापाची शपथ घेऊनच उमेदवारी मागा आणि उमेदवारी उभं राहा. कारण का तुमचा विघ्नहर्ता मंदिराच्या समोर आहे आणि तुम्हाला शेवटचा तुमच्या आत्म्यातून कुणी कुणाची आत्मा जाणार आहे त्याला जाळणार तुमच्या समोर आहे. तुम्हाला मायबापाची शपथ आहे. कोणी जर खोटे असतात तुम्ही तुमची कोणी मारतात तर तुम्हाला खोटं निघतात तर तुम्हाला खोटा भेटणार आहे का?
Right right.
एवढं शब्द बोलतो.
कोण आहे?